कामगारांचा नेता म्हणून उपनगरात चर्चेत आलेले नाव म्हणजे अनिल सरवार. उपनगर भागातील सर्व कामगार वर्गाची मूठ बांधून वेगवेगळे समाजकार्य करणारे अनिल सरवार यांनी त्याच कामगार मतदारांच्या इच्छेचा मान राखून यंदा भाजप पक्षाकडून प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी करण्याचे ठरवले असून त्यांच्या सोबतीला या प्रभागाची जाण असलेल्या व महिला वर्गात परिचित असलेल्या आशा काशीनाथ करपे यांनी देखील भाजपा पक्षाकडून फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कामगार शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून कामगार वर्गासाठी केलेले कार्य यंदाच्या निवडणुकीत अनिल सरवार यांना कामाला येणार असून त्याच जोरावर त्यांनी ही उमेदवारी केलेली आहे. त्यात त्यांना भाजपा नेते उदय सांगळे यांची खंबीर अशी साथ मिळणार आहे. कामगार शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून ते या प्रभागातील घराघरात पोहोचलेले आहेत. त्यांची हीच बाजू जमेची समजली जाते. कोरोना काळात देखील कुठलाही विचार न करता त्यांनी केलेले समाजकार्य आजही उपनगरवासियांच्या स्मरणात आहे. कामगारांच्या अडचणीच्या वेळेस अहोरात्र झटणारा एक अवलिया म्हणून प्रसिद्ध असलेले अनिल सरवार यांनी महिला उमेदवार आशा काशीनाथ करपे यांना सोबतीला घेऊन प्रभागात प्रचार देखील केला आहे. जनतेच्या मनातील कौल जाणून घेत त्यांनी भाजपा पक्षाकडून फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सुजल शितोळेसह मयूर जाधव, SN news, Sinnar.
येत्या 2 तारखेला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मी भारतीय जनता पक्षातर्फे अनिल अशोक सरवार आज नामनिर्देशन अर्ज भरलेला आहे. 10 नंबर प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ही माझी उमेदवारी आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर महिला उमेदवार ज्या आहे त्या आशा करपे या आहे. आमची निशाणी जी आहे ती कमळ चिन्ह आहे. मी माझ्या प्रभागातील सर्व माता भगिनींना, मतदारांना आव्हान करतो की आम्हाला प्रचंड अशा बहुमताने आपण विजयी करावे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आशा काशीनाथ करपे. मी 10 वॉर्डमध्ये उभी आहे. माझी निशाणी आहे कमळ. 10 वॉर्डमधली जर परिस्थिती आपण पाहिली तर तिथे अक्षरशः लोकांना गटारी नाही आहेत, तिथे रस्ता नाही आहे येण्या जाण्यासाठी. अक्षरशः मुलांची स्कूल बससुद्धा त्या रस्त्याने येऊ शकत नाही, इतकी वाईट रस्त्याची परिस्थिती आहे. रस्ते पाहिले तर ते गटार आहे की गटार रस्ते हेच कळत नाही, इतकी वाईट परिस्थिती तिथं आपण बघतो. मग उदाहरण द्यायचं झालं तर ज्ञानदा पार्क, शगुन पार्क हे जे 2010मध्ये झालेल्या वस्ती आहे तिथं आजही रस्ता नाही आहे, ना पाण्याची सोय आहे. ही परिस्थिती फक्त तिथल्या एरियाचीच नाही तर जवळपास पूर्ण 10 वॉर्ड जो आपण म्हणू, मग साईबाबा नगर असेल, प्रकाशनगर असेल, त्याच्यानंतर उद्योग भवन असेल, इथंही सगळीकडे आपण जर बघितलं सगळीकडे उकिरडे अक्षरशः झालेले आपल्याला दिसतात. ओपन स्पेसमध्ये पाणी चाललेलं आहे, गटारी वाहत आहेत, लोकांना रोगराई पसरलेली आहे. असे एक घर नाही सापडणार का तिथल्या लोकांना डेंग्यू हा आजार नसन झालेला. तर मला एवढंच म्हणणं आहे की जनतेला की या गोष्टींवर काहीतरी उपाय आपल्याला करायची गरज आहे. तर हे करण्यासाठी कोणतं तरी एक चांगलं नेतृत्व करणारा माणूस पाहिजे. त्यासाठी तुम्ही मला निवडून द्या, जेणेकरून मला तुमचा विकास घडवता येईल आणि तुमच्यासाठी काम करण्याची संधी मला मिळेल, एवढंच मी म्हणेल. आणि सुधारणा करायचं म्हटलं तर मी लोकांसाठी गटारं बांधू नये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि रस्त्याचं काम करेल जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. पाण्याची सोय करेल, जे लोकांना 10-10 दिवस पाणी येत नाही तर पाण्याची मी सोय करेल. धन्यवाद.
जनता पार्टीच्या उमेदवार आशालता आणि अनिल भाऊ सरवार यांनी आज नामनिर्देशन अर्ज भरलेला आहे आणि मी सिन्नरच्या जनतेला आव्हान करतो, जसं भारतामध्ये मोदीजींचं आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं यांचा कामाचा ठसा जगभरामध्ये प्रसिद्ध झाला आहे, त्याच पद्धतीनं आपले उमेदवार अनिल भाऊ सरवार आणि आशालता आशा करपे यांच्या पाठीमागे भरभरून वोट देऊन त्यांना निवडून आणावे आणि पूर्ण 15 वार्डमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे आणि नगराध्यक्ष हेमंत नाना वाजे यांना पण भरभरून मत द्यावे ही मी कळकळी हात जोडून विनंती करतो आणि विकासाला मत द्या हेच मी बोलेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.